तर यूट्यूबमधल्या सर्वांना हाय. तर आज आलोय बघा विठ्ठल मंदिराजवळ मित्रांनो, वारी सुरू आहे. तुम्हाला गर्दी पूर्ण तर व्हिडिओमध्ये बघायला मिळेल आणि होता येईल तेवढं मी दर्शन पण घडवायचा प्रयत्न करेल मित्रांनो. तर व्हिडिओ सांगण्याचं कारण म्हणजे शेवटपर्यंत नक्की बघा, कोणीसुद्धा पुढे ढकलू नका किंवा कट करू नका मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि जे कोण आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे तर त्यांनी सबस्क्राईब केल्याशिवाय पण जाऊ नका मित्रांनो. तर दाखवतो मागच्या कॅमेऱ्याने व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो.
तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आता आपण मंदिर परिसरामध्ये आहे, तर इथून सरळ मंदिराकडे जात आहे मित्रांनो मी. तर बघा दुकानं वगैरे सर्व विठ्ठलाचं म्हणजे मूर्ती किंवा माळ किंवा अजून इतर सामान खरेदी करण्यासाठी बघा इथं तुम्ही खरेदी करू शकता. तर सांगायचं तात्पर्य म्हणजे जरी ऊन पडलं तरी पण सावली बघा मंदिर परिस परिसरामध्ये अशी कापड वगैरे वर बांधलेला आहे, तर तुम्हाला बघायला भेटतंय बघा. आणि कालच एकादश झाल्यामुळं आता गर्दी थोडी कमी कमी झालेली आहे बघा. पळती वारी असते असं म्हणतात ना, तर त्यामुळं गर्दी थोडी कमी झालेली आहे बघा. तर आता इथून सरळ मी मित्रांनो जात आहे मंदिराकडं. तर व्हिडिओ असाच बघत राहा कंटिन्यू, कुणीसुद्धा व्हिडिओ सोडून जाऊ नका मित्रांनो. व्हिडिओ एकदम मस्त बनवूया आपण. आणि जे कोण आपल्या यूट्यूबवर व्हिडिओ नवीन बघताय तर त्यांनी सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका मित्रांनो. तर ही मंदिराची पाठीमागची बाजू आहे मित्रांनो, आपण जी बघतोय तर ही मंदिराची पाठीमागची बाजू आहे. तर या ठिकाणी बघा तुम्हाला कळस वगैरे मंदिराचा दाखवतो पाठीमागच्या बाजूनं. बघा पश्चिम द्वार म्हणून लिहिलेलं पण आहे तिथं मित्रांनो. आणि बघा हे कळस वगैरे. तर मोबाईल आणला तर तुम्ही मोबाईल लॉकर पण आहे मित्रांनो, ते पण तुम्हाला दाखवतो. मोबाईल लॉकर वगैरे इथं सर्व सुविधा आहेत. तर बघा इथं या ठिकाणी मोबाईल लॉकर तुम्हाला बघायला भेटेल मित्रांनो. आणि तरी पण चप्पल वगैरे असेल तर तुमच्या पायात इथून जरी ठेवली तर चालेल मित्रांनो, पुढे सोडली तरी चालेल. तिथं चप्पल पण ठेवण्यासाठी जागा आहे, तुम्हाला कुपन दिलं जातं आणि ते कुपन परत जमा केल्यानंतर तुमची तुमची चप्पल तुम्हाला वापस मिळते मित्रांनो. किंवा तुमची कोणतीही अनमोल वस्तू किंवा काय असेल तर ती लॉकरमध्ये ठेवण्यात येते मित्रांनो. साहित्य, बॅग किंवा काही इतर एक्स वाय झेड कोणत्याही वस्तू असल्या तरी.
हो काय उत्तर द्वार आहे बघा, रुक्मिणी उत्तर द्वार म्हणून. तर काम वगैरे चालू आहे अजून बघा, ते तुम्हाला साईडनं बघायला मिळतेच मित्रांनो. काम वगैरे अजून चालूच आहे मंदिराचं. जी पूर्वी म्हणत होते, जी पहिल्या काळामध्ये जी म्हणजे ज्ञानेश्वर माऊलीच्या तुकारामाच्या काळामध्ये जी विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर कसं होतं तशाच पद्धतीनं म्हणजे आता अलीकडच्या काळामध्ये कलर वगैरे देऊन किंवा काय काय परश्या वगैरे लावल्या होत्या, तर ती सर्व फोडून आधी जसं होतं तसं मंदिर प्राचीन मंदिर करायला लागलेले आहेत मित्रांनो आता. तर तुम्हाला या ठिकाणी बघायला पण मिळेल. तर गर्दी पण बघा मित्रांनो कसे पडलेले काय. तर आपल्या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो कोण नवीन व्हिडिओ बघत असेल तर त्यांनी नक्की कमेंट करा आणि तुम्हाला अजूनही पंढरपूरमध्ये काय बघायचं आहे किंवा काय दाखवायचं असेल किंवा काय सांगायचं असेल तर ती कमेंटच्या माध्यमातून सांगा मित्रांनो. तुमच्यापर्यंत नेहमी व्हिडिओच्या माध्यमातून मी पोहोचण्याचा प्रयत्न करेल. आणि जे कोण आपल्या <laughs> चॅनलवर नवीन आलं तर त्यांनी सपोर्ट करत राहा मित्रांनो आणि असेच संपूर्ण व्हिडिओ बघत राहा. तर या ठिकाणी पण तुम्हाला बघायला भेटते बघा, भरपूर काय काय विकायला वगैरे आलेले आहेत. तर या ठिकाणी आता आपण नामदेव पायरीच्या ठिकाणी जात आहे मित्रांनो. आणि इथं फुलांचा विठ्ठल केलेला आहे बघा, तुम्हाला आता ती पण बघायला भेटेल. तर ही सुकलेली फुलं बा-, बाजूला काढली ती. तर बघा या ठिकाणी बघा मित्रांनो, फुलांमध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिर पाठीमागं आणि विठ्ठल आणि रुक्मिणीची मूर्ती पुढे केलेली आहे बघा. तर इथून आता नामदेव पायरीचं दर्शन घेणार आहे मित्रांनो मी. तर गर्दी बघा, तुम्हाला गर्दी बघायला भेटेलच. तर किती मस्त वाटत आहे मंदिर परिसरामध्ये आल्यावर, मन एकदम प्रसन्न होते मित्रांनो. आणि भरपूर बघा या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यातून, प्रत्येक गावातून, प्रत्येक महाराष्ट्रातल्या देशातल्या कानाकोपऱ्यातून माऊली आलेले आहेत सर्व वारकरी भक्त. तर नामदेव पायरीचं दर्शन घेण्यासाठी मी आलेलो बघा. आता इथं नामदेव पायरीचं दर्शन घेणार आहे. तर दर्शन घेऊन आता मी पुढे जाणार आहे बघा.
दर्शन झालं मित्रांनो, आता पुढे जाणार आहे मित्रांनो. इथून पुढे आता कळस दाखवतो तुम्हाला मित्रांनो. तर मन इतकं प्रसन्न होतंय मित्रांनो मंदिर परिसरामध्ये आल्यानंतर. असं आपल्या मनामध्ये कुठलं टेन्शन किंवा दुःख, राग असं कोणतंही मनामध्ये असेल तर ना तरी ती मनामध्ये राहतच नाही या ठिकाणी आल्यानंतर. असं आपण वेगळ्याच छंदामध्ये, वेगळ्याच भानामध्ये, वेगळ्याच गुंदीमध्ये असतो मित्रांनो. तर इथून आता सरळ जाणार आहे मित्रांनो मी. तर इथून पुढे जाण्याचं म्हणजे चंद्रभागा नदी. तर चंद्रभागा नदी पण तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा मित्रांनो, असा सपोर्ट करत राहा. तर बघा कळसावर पण विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती फुलांची केलेली आहे. आता इथून चंद्रभागा नदीकडे जाणार आहे मित्रांनो मी. तर इथं पण या पण ठिकाणी बघा काय काय सामान वगैरे विकण्यासाठी लोक बाहेर गावाहून पण आलेले आहेत ती. आणि बघा साईडनं पेढ्याची किंवा मूर्त्यांची, प्रसादाची, खेळण्यांची सर्व दुकान आहेत बघा. तर एक असा पण व्हिडिओ बनवणार आहे मी मित्रांनो. ते व्हिडिओ म्हणजे एखादी व्यक्ती जर का नवीन पंढरपूरमध्ये येत असेल तर ती पहिल्यांदा पंढरपूरमध्ये येण्याआधी काय काय जण यूट्यूबवर सर्च करते ती की पंढरपूरमध्ये बघायसारखं काय काय आहे, काय काय बघावं आम्ही, किंवा कुठून कसं जावं, एवढ्या लांबून आल्यानंतर रूम बुकिंग कुठं करावी, कशी करावी. तर ती संपूर्ण माहिती एका व्हिडिओच्या माध्यमातून मी ती पण देणार आहे मित्रांनो. पंढरपूरमध्ये भरपूर काय बघण्यासारखं आहे, भरपूर काय अनुभवण्यासारखं आहे. आणि मेन म्हणजे तुम्ही बाहेर गावावरून आला तर एक दिवस पंढरपुरात फिरण्यासाठी पुरत नाही. तुम्ही जर का आदल्या दिवशी आला तर दुसऱ्या दिवशी पंढरपूर फिरून पूर्ण होईल, एका दिवशी होणारच नाही मित्रांनो. तर मी त्याच्यावर पण एक व्हिडिओ बनवणार आहे मित्रांनो. तर तसा व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर कमेंट करून सांगा मित्रांनो. पूर्ण पंढरपूरमधली माहिती त्या व्हिडिओच्या माध्यमातून देईल मी. फक्त सांगा की दादा आम्हाला पूर्ण व्हिडिओ पंढरपूरचा बघायचा आहे, म्हणजे पंढरपूरमध्ये पाहण्यासारखं फिरण्यासारखं काय काय त्या विषयावर. तर तसा पण व्हिडिओ मी बनवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. आता आपण चंद्रभागा नदीच्या जवळपास आलेलोच आहे, जवळच आहे इथून आता.
तर इथून आता सरळ जायचं बघा, कुठं सुद्धा वळायचं नाही. फक्त इकडे इकडे मी ह्या साईडला ह्या साईडला काय होतो गर्दी आहे किंवा असे बॅरगेट वगैरे लावलेले आहेत. असं काय काय लावल्यामुळे मला इकडं तिकडं असं करायला लागतं, नाही तर तुम्हाला वेगळंच वाटेल मित्रांनो, की म्हणजे इकडं वळलो मी तिकडं वळलो असं वाटेल, त्यामुळे मी सांगितलं स्पष्टपणे. आणि इथून पुढे आता चंद्रभागा नदीच आहे. आता जी समोर या डाव्या साईडला तुम्हाला जे दिसते तर ती दगडी पूर्ण बघा बघा इकडं पण कसं आहे, उजव्या साईडला पण कसं आहे बघा, जे वाडे जुने आहेत ते. आणि इकडच्या साईडला तर द्वारकाधीश मंदिर आहे बघा, दगडी दिसते ती तुम्हाला, तर ती पण दाखवतो मित्रांनो तुम्हाला द्वारकाधीश मंदिर. तर एकदम प्राचीन मंदिर आहे जुनं. तर आता इथून बघा चंद्रभागा नदी दिसत असेलच मित्रांनो तुम्हाला. तर आता चंद्रभागा नदी दाखवतो मी थोडं थोडं खाली जाऊन आता. तर गर्दी बघा मित्रांनो कशी पडली आहे काय. आता ही पायरी आहेत बघा उतरण्यासाठी. ते माणसाला एवढं म्हणजे खोदखत कशाला दिसत असेल, त्यामुळे तुम्हाला सांगण्याचा उद्देश होता मित्रांनो. गर्दी वगैरे बघा. तर बघा चंद्रभागा नदीला आल्यानंतर मन किती प्रसन्न आणि किती मस्त वाटते मित्रांनो. आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण नक्की सांगा मित्रांनो आपला. आणि काय झाले म्हणजे बघा इथं ॲम्ब्युलन्स वगैरे लावलेले. आपण कंटेंट आपण काय झालं किंवा काय मंदिरापाशी परिसरात झालं ते असं तसं मी बोलतो किंवा लिहितो, तर ती म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढं की लोकांना म्हणजे जेवढं वाईट असेल तेवढं लगेच बघतात. ती बघण्यासाठी मी तसं बोलत असतो मित्रांनो, त्याचा वेगळा अर्थ काढू नका कोणीसुद्धा. आणि हो का पाणी वगैरे भरपूर आहे नदीला, चंद्रभागा नदीला आंघोळी वगैरे करायचं जरी म्हणलं तरी. कृष्णाचं मंदिर, हो का पुंडलिकाचं मंदिर.
तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि जे कोण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन आहे तर त्यांनी मित्रांनो सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, असं सपोर्ट करत राहा. तर तुम्हाला पूर्ण विठ्ठल मंदिराचा परिसर कसा सुरू होत आहे तिथून जी चंद्रभागापर्यंत पूर्ण ते व्हिडिओ दाखवलेला आहे मित्रांनो. इथं पुंडलिकाचं मंदिर आणि नामदेव पायरीचं मंदिर ते सर्व ते दाखवलेलं आहे मित्रांनो. तर ते कसं वाटलं ते कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि यूट्यूब आपल्या यूट्यूब चॅनलवर जे कोण नवीन आहे तर त्यांनी सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. अजूनही व्हिडिओ आहेत ते तुम्ही नक्की बघा मित्रांनो, कशा वाटतात ते पण सांगा. तर बघा चंद्रभागेला पण भरपूर गर्दी आहे. वारी आता झालेली आहे कालच एकादस, तर एकादस झाली तरी आता संध्याकाळी आलोय मी तरी पण गर्दी आहे. तर व्हिडिओ कसा वाटतो ते पण सांगा मित्रांनो.